मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये सुहानी मोनिकाला म्हणते, तू फक्त मल्हारच्या एक्स गर्लफ्रेंडला नाही तर मंजुळाच्या सख्ख्या जुळ्या बहिणीला सुद्धा मारला आहे. हे ऐकताच आता मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी मोनिका आता फोटोजवळ जाते आणि मंजुळाच्या फोटोला हात लावते. मनातल्या मनात विचार करू लागते, बापरे, मी वैदेहीच्या बहिणीला मारलं. तेव्हा सुहानी आता मोनिकाला म्हणते, तुला समजलं असेल मी तुझ्याकडून पन्नास लाख रुपये या सिक्रेटसाठी का घेतले असतील. अगं मोनिका, यावेळी मी तुला वाचवलंस. त्यावेळी मोनिका विचारते, कसा आणि कोणापासून वाचवलंस तू मला? तेव्हा सुहानी आता सांगू लागते, जेव्हा साहेबरावाला पकडून नेण्यासाठी पोलीस आले होते तेव्हा मी सुद्धा इथे आले होते. तेव्हा मी मोठ्या सरकारांचं सर्व बोलणं ऐकलं. तेव्हा मोनिकाला आता धक्काच बसतो. त्यावेळी सुहानी म्हणते, तुम्ही सर्वजण खूप बिझी होतात ना, म्हणून मी बाहेरच्या बाहेरच गेले. पुढे आता सुहानी म्हणते, त्यानंतर सर्व बोलणं ऐकल्यानंतर मी लगेच त्या पुजाऱ्याला गाठलं. आणि बुवांकडे गेल्यावर मंजुळाचं सर्व सत्य त्यांना अगोदर मी विचारून घेतलं. हे ऐकताच मोनिकाला धक्का बसतो. नारायण बुवानी सुहानीला सर्व मंजुळाचं सत्य देखील सांगितलेलं असतं. आता नारायण बुवा जेव्हा मोठ्या सरकारांना भेटायला तेथून गेले, त्यांच्याच मुलाला पैसे देऊन मी मंजुळा व वैदेहीचं सत्य कायमचं सील करून टाकलं. आता त्या मंजुळाला कधीच कळणार नाही की वैदेही नावाची तिची कुठली तरी बहीण होती. आता त्या पुजाऱ्याचा मुलगा देखील मंजुळाला आता तिकडे गेल्यानंतर असं सांगणार आहे की तुझे आई वडील देखील चार पाच दिवसानंतर गेले. आता सुहानी म्हणते, मी हे फक्त आपल्या फ्रेंडशिपसाठी केलं आहे. जसं तू मला पैसे देतेस ना तसं मी तुझ्यासाठी काहीतरी केलं. मी तुला मल्हार आणि मंजुळापासून वाचवलं आहे. तेव्हा मोनिकाचे डोळे आता खाडकन उघडतात. रडतच विचारते, सुहानी तुला अजून पैसे हवेत का? त्यावेळी सुहानी म्हणते की नको, आता मी जाते. असं म्हणून ती पन्नास लाखांचा चेक घेऊन तेथून जाते. आता मोनिका मनातल्या मनात विचार करू लागते, आता तर सुहानीने मला मल्हार व मंजुळापासून वाचवलं आहे आणि जर त्यांना समजलं की वैदेहीची खुनी कोण आहे तर माझी वाट लागणार. विचाराने तिला घाबरल्यासारखं होतं. इकडे आता मंजुळा आणि विजय त्याचबरोबर मल्हार हे तिघेही गट्टेवाडीला आलेले असतात. तेव्हा सदाशिव आणि पार्वती यांचं घर तुम्हाला माहीत आहे का असं विजय आता एका माणसाला विचारतो. तेव्हा इथे कोणी तर सदाशिव पार्वती राहत नाही, परंतु जर तिकडे मागे एक घर आहे तिथे जाऊन विचारलं तर तुम्हाला समजेल. त्यावेळी विजय ठीक आहे असं म्हणतो. तर क्षणाचा विचार न करता आता मंजुळा लगेच त्या ठिकाणी जाते. हे गेल्यानंतर आता मंजुळाला पाहून सर्वजण घाबरतातच.
कारण आता वैदेही पुन्हा जिवंत कशी झाली हा प्रश्न सर्वांना पडतो. मंजुळा आता तेथे गेल्यानंतर सर्वांना विचारू लागते की सदाशिव आणि पार्वती कुठे राहतात आम्हाला सांगा अगोदर. पण कुणीही तिला सांगायला तयार नसतं, कारण सर्वजण तिच्याकडे आता खूप आश्चर्याने पाहत असतात. श्यामलीला मदत करणाऱ्या माणसाला आठवतं, तिचा तर मृत्यू झाला होता, मग आता ही इथे कशी काय? त्यामुळे आता तो तिला विचारतो, तू इथे कशी काय? तुझा तर गाडीखाली जाऊन ॲक्सिडेंट झाला होता ना? तेव्हा ती म्हणते, माझा ॲक्सिडेंट वगैरे काही झालेला नाही आहे. तेवढ्यातच मल्हार आणि विजय देखील आता तेथे येतात. तू ओळख नसल्यासारखी आमच्याकडे का बघतेस असंही सर्वजण तिला विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते, माझा कुठे इथे ॲक्सिडेंट झालाय? सर्वांचं बोलणं ऐकून मल्हार हा मनातल्या मनात विचार करू लागतो, मंजुळाबाईंना सर्वजण वैदेही समजतात की काय, हाच प्रश्न त्याला पडलेला असतो. तेवढ्यातच तेथे एक आजी येतात. त्यावेळी तिला प्रश्न का विचारता, मी त्याचं उत्तर सांगते असं म्हणून ती मंजुळाकडे पाहू लागते. आता हसतच ती मंजुळाकडे पाहते आणि म्हणते, तोच चेहरा, तीच अंगकाठी, अगदी तोच बांधा, मध्ये मोहरीच्या दाण्या एवढा सुद्धा फरक नाही. म्हणून त्या ताई आता मंजुळाकडे निरखून पाहत असतात. आता तेथे असणारा एक माणूस म्हणतो, जिच्या हातून जन्म झाला तिलाही तू ओळखत नाहीस असं कसं? त्यावेळी मंजुळा म्हणते, नाही ओळखत, मी तुम्हाला सांगितलं ना, मी इथे कुणालाही ओळखत नाहीये. आता ताई आजी ह्या मंजुळाला म्हणतात की आतमध्ये चल. तेव्हा विजय आणि मल्हार हे दोघेही त्या आजीबरोबर आतमध्ये जातात. तर आता जो ऑर्केस्ट्रावाला असतो तो लगेच मंजुळाला पाहतो, त्याला तर धक्काच बसतो. त्याला अगोदर वैदेही आठवते, मग नंतर तो विचार करू लागतो, ही जिवंत कशी काय, मला तर कळतच नाहीये. तेव्हा तो लगेच श्यामलाला कॉल करून सांगतो, वैदेहीसारखी दिसणारी बाई इथे आपल्या गावामध्ये आली आहे आणि ती तिच्या आईवडिलांच्या घरचा पत्ता विचारतीये. तेव्हा तिच्या आईवडिलांच्या घरचा म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचा का, श्यामला विचारते आणि मी लगेच तिकडे यायला निघते असं म्हणते. तिकडे स्वरा आणि क्षमा या दोघींनाही खूप टेन्शन आलेलं असतं की नक्की तिकडे काय चाललं असेल. ते विजयला कॉल करतात आणि म्हणतात की आम्हाला व्हिडिओ कॉल करायचा आहे, कारण तिकडे नक्की काय चाललंय हे आम्हाला देखील ऐकायचं आहे, आम्हाला काळजी लागली इकडे. त्यावेळी विजय ठीक आहे असं म्हणतो आणि तो व्हिडिओ कॉल करतो. तर इकडे आता मंजुळा सारखी त्या ताईंना विचारत असते की नक्की सांगा ना, तुम्हाला काय सत्य असं माझ्या जन्माचं माहीत आहे. त्या सांगू लागतात की तुझी आई म्हणजे पार्वती अगदी नक्षत्रासारखी हो, चेहरा नेहमी हसतमुख असायचा आणि तुझे वडील सदाशिव, त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, अगदी सुखाचा संसार सुरू होता. त्यांच्या संसारामध्ये सर्व काही होतं, प्रेम, विश्वास, माया, जिव्हाळा. आईने तुमच्यासारख्या दोन गोंडस मुलींना जन्म दिला. आता संसारात फक्त एकाच गोष्टीची कमी होती, ते म्हणजे पैशांची. तुमच्या जन्माच्या वेळी नेमका कोणता तरी साथीचा आजार सुरू झाला. मग त्यांना समजलं की चौफुल्यामध्ये एक बाबा हे औषध देत आहेत त्यावर ते दोघेही आता दोघींना घेऊन तिकडे गेले. मग तिकडे त्यांना जाऊन समजलं की एक मुलगी ही जिवंत राहणारच नाही, कारण या साथीच्या रोगाने तिला पूर्णपणे घेरलं होतं. म्हणून ते चौफुल्याला एका मंदिरात तिला ठेवून आले आणि ती आहे तू. आणि इकडे जिला घेऊन आले ना ती आत्ताच दीड वर्षांपूर्वी अपघातामध्ये गेली. हे सत्य ऐकतानाच आता मंजुळाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण ती वैदेही असते. त्यावेळी आता त्या माझ्या बहिणीचं नाव काय होतं असं मंजुळा विचारू लागते. तेव्हा आता ताई म्हणतात की त्या तुझ्या बहिणीचं नाव होतं वैदेही. आता हे ऐकल्यानंतर मल्हारच्या डोळ्यातून पाणी येतं. तो म्हणतो, माझी वैदेही? त्याला आता वैदेहीच्या भूतकाळातील सर्व काही गोष्टी पुन्हा एकदा आठवू लागतात. त्या गोष्टींचा त्याला खूप त्रास होऊ लागतो. त्यावेळी वैदेहीला काही मूलबाळ होतं का असं आता मल्हार ताईला विचारतो. त्यावेळी त्या आता खूप विचार करतात. मंजुळा विचारते, मला सांगा ना, वैदेहीला काही मूलबाळ होतं का? त्याने स्वरा आणि क्षमाला व्हिडिओ कॉल केल्यामुळे त्या दोघीही सर्व हे बोलणं ऐकत असतात. त्या दोघींनाही अगदी भरून आलेलं असतं. त्यावेळी आता विजय मनातल्या मनात विचार करतो, मंजुळाबाई असं का विचारत असतील, वैदेहीला मूलबाळ होतं की नाही? मल्हारला सत्य समजावं हा तर तिचा हेतू नाही आहे ना? हाच प्रश्न त्याला पडतो. त्यावेळी आता ताई म्हणतात की नाही, तिला काही मूलबाळ नव्हतं. तेव्हा विजयच्या जीवात जीव येतो. कडे स्वराही विचार करू लागते की ताईंना सर्व सत्य माहीत असूनही त्यांनी का सांगितलं नसेल. तर मल्हार आता खूप रडू लागतो. त्यानंतर ताई सांगू लागतात की म वैदेहीला एक भाऊ होता, त्याच्या बायकोसोबत तो निघून गेलाय कुठेतरी दुसरीकडे राहायला. त्यांची बायको होती ना ती वैदेहीला खरंच खूप त्रास द्यायची. ताई सांगते, मग रस्त्यामध्ये तिचा अचानक अपघात झाला. हे ऐकताच आता मल्हारला अजूनच मोठा धक्का बसतो. तेव्हा तो खूप रडू लागतो. ताई म्हणतात की रस्त्याच्या कडेला अशी बिचारी पडली होती, मला वाचवा वाचवा असं जोराजोरात ओरडत होती, परंतु तिच्यावर कुणीही उपचार केले नाहीत आणि त्या बिचारीला कुणी पाणीही दिलं नाही. आता वैदेहीची ही एवढी काही अवस्था झाली आहे हे ऐकून मल्हारला खूप वाईट वाटतं, तो खूप रडू लागतो. मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.